अ, नमस्कार. झेप अ, उद्योगिनींची ह्या ग्रुपबरोबर मी गेली दोन वर्ष असोसिएटेड आहे. पौर्णिमा मॅमशी ओळख झाली आणि तेव्हापासून मी ह्या ग्रुपबरोबर कनेक्टेड आहे. अ, मी गायिका, कवयित्री, संगीतकार, लेखिका आहे, त्याचबरोबर फिल्म मेकरही आहे. So actually I am into service industry असं आपण म्हणू शकतो की short films, documentary, corporate films, jingles बनवते किंवा ॲड फिल्म्स बनवते. अम, आजकाल जे डिजिटल मॅन्युअल्स ज्याला आपण म्हणू शकतो ते पण मी बन- बनवते. सो ह्या अ, सगळ्यामधून मी अ, या सगळ्याच्या माध्यमातून मी अ, झेपकडे जेव्हा बघते, इथे इतक्या सगळ्या अम, कुठून कुठून दूर दूरून गावगावहून आलेल्या स्त्रिया बघितल्या आणि it was very inspiring. आणि असं वाटतं की इतकं काहीतरी करू शकत शकत असतात आणि करत असतात स्त्रिया. आणि स्पेशली मी जेव्हा पौर्णिमा मॅमला बघते तर अगदी म्हणजे त्या त्या तर she is a source of inspiration आणि एनर्जी फॉर मी आणि for many women like me. So आजचा हा कार्यक्रम बघितला आणि पुन्हा एकदा झेप बरोबर अजून माझं कनेक्शन घट्ट झालं. छान मैत्रिणी इथे मला मिळत आहेत आणि अ, त्यांच्याकडून नवीन नवीन आयडियाज मिळतात आणि काहीतरी काहीतरी करायला एनर्जी मिळते आणि एन्करेजमेंट पण मिळते. सो आता हे वुमन्स डेच्या निमित्ताने आज मी इथे हे एक अ, गाणं गायलं होतं, तर अ, अ, ते सर्वांना आवडलं असेल, I hope so. आणि सर्व माझ्या भगिनींना, मैत्रिणींना, मित्रमैत्रिणींना, सगळ्यांनाच वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा आणि झेप फाउंडेशनला पण माझ्या खूप खूप शुभेच्छा.
घे तू घे zhep उद्योगिनी.
अ, ह्या क्षणी मी अ, अ, म्हणजे मी माझ्याच नावाने, Dhanashree Ganatra ह्याच नावाने मी माझे जे काय आहे त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करते. कारण की मी जसं सांगितलं, मी जिंगल्स बनवते आणि फिल्म मेकिंगमध्ये आहे, ad films making. So I am a script writer, director, editor and music composer and singer also. So मला कॅमेरासाठी कोणाला तरी फक्त डिपेंडिंग अपॉन काय कशा टाईपची ॲड आहे किंवा काय आहे त्याप्रमाणे मी कॅमेरासाठी मी कोणाला हायर करते. आणि सो माझ्याच नावाने मी हा बिझनेस करते आहे सध्या. आणि अ, मी हे सगळं शिकलेली आहे नाईन्टीन नाईन्टी वन नाईन्टी टूमध्ये. सो आता ते कामी पडतंय मला आणि अ, छान मला रिस्पॉन्स पण चांगला मिळतोय, कारण की इतके अनेक वर्ष मी स्क्रिप्ट रायटिंग माझं सुरूच होतं. सो छान अ, सहकार्य पण मिळतं सगळ्यांकडून आणि मला खूप छान वाटतंय हा ह्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये काम करताना.
घे तू घे zhep Udyogini.
झेप उद्योगिनीमध्ये इतक्या सगळ्या उद्योगिनी आहेत, तर जसं आपण म्हणतो की मार्केटिंग आणि पब्लिसिटी हे खूप आवश्यक असतं कुठल्याही तुमच्या बिझनेससाठी. म्हणजे आपण जे म्हणतो की ॲडव्हर्टायझिंगशिवाय तुमचं प्रॉडक्ट तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. सो त्या ठिकाणी माझा नक्की उपयोग होऊ शकेल की ज्या उद्योगिनीचं जे प्रॉडक्ट आहे आणि त्यांचा टार्गेट ऑडियन्स जो आहे, तर त्या टार्गेट ऑडियन्सनुसार त्यांची ॲड किंवा त्यांची जिंगल बनवून देणं, या बाबतीत मी डेफिनेटली कायम सपोर्ट करीन. आणि झेप उद्योगिनींची ह्याचं पण एक ॲड बनवली होती मागे, मागच्या वर्षी मागच्या वर्षीच्या फंक्शनमध्ये ती इथे रिलीज पण झाली होती आणि खूप आवडली होती सगळ्यांना. त्यापूर्वी आम्ही जेव्हा दुबईला गेलो होतो तेव्हा झेप उद्योगिनींचे ह्यांचं एक टायटल सॉन्ग मी बनवून त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवून दिला होता. सो अशा टाईपचं मी नक्कीच सपोर्ट नक्की माझ्याकडून मी करायला आवडेल आणि I am always open to all this kind of activities आणि सपोर्ट. मला आनंद होईल खूप in fact. Thank you so much.